माझा स्वतःचा परिचय असा आहे, मी गोविंद केवल मखरे, जिल्हा परिषद भंडारा अंतर्गत पंचायत समिती मो भंडाऱ्याला आता चार पाच महिन्यापासून कामाला आहे. दहा वर्ष मी लाखांदूरला सर्व्हिस केली आहे, जिल्हा परिषदला आठ वर्ष होतो, दोन अडीच वर्ष मोहाडीला होतो आणि इथं भंडाऱ्याला आहे. मी हे व्ही जे एन टीचं काम ॲक्च्युअल दोन हजार चार पाचपासून करतो. डॉक्टर मानकर साहेब आमचे सहकारी आहेत तेव्हाचे आणि जे भोयर सर होते मग आणि केंद्रप्रमुख, हे मिळून आम्ही दोन हजार चार पाचपासून व्ही जे एन टी या अंतर्गत काम करतो आहे. कारण आम्ही अभ्यासक आहोत, आम्हाला थोडं जे काही थोडं समजते त्याच्यामुळे त्याच्यामागं आम्ही लागलो तेव्हापासून, जेव्हा हरिभाऊ राठोडनी संसदेमध्ये नोटाचा कार्यक्रम केला होता तेव्हापासूनचा, तेव्हा आम्हाला समजलं होतं की आम्हाला काहीतरी भेटेल, आम्हाला काहीतरी भेटेल, एखादी सूची तयार होईल केंद्रामध्ये. ते तिसरी सूची, ते थर्ड सूची लॉन्च होणार होती तेव्हा ते त्याचाच अभ्यास चालू होता. तेव्हापासूनचा आमचं वर्ग आहे, आमची एक टीम आहे लिमिटेड लोकांची, त्या माध्यमातून आम्ही हे काम करतो. मला जातीचं काम करायचं नव्हतं, स्पष्ट आणि मुद्देसूद सांगतो मी, कारण मी जात आणि प्रवर्गाच्या वर्षावर लाग-, लागलो आहे. आमचे जे वरिष्ठ मंडळी आहेत त्यांचं म्हणणं होतं की व्ही जे एन टी प्रवर्गाअंतर्गत एवढ्या एवढ्या जाती आहेत, त्यांचं असं म्हणणं होतं की कोणत्याही एका जातीला काहीच भेटणार नाही, म्हणून तुम्हाला काम करायचं आहे तर प्रवर्गाचं करा, म्हणून आम्ही त्याच्या मागं भिडलो होतो. परंतु अचानक कोरोनाच्या अगोदर किंवा दोन हजार सतराला जेव्हा साकोलीचा मेळावा झाला तेव्हापासून एक गोष्टीची भुणूक लागली होती योगेश दूधपचार सरांच्या माध्यमातून की एस सी हा जो प्रवर्ग आहे यामध्ये ढिवर ही जात समाविष्ट आहे होती, हे मला सुद्धा माहीत नाही. मी पण बारीक बारीक पेपर न्यूज वाचत राहतो, पेपर वाचत राहतो, पण ही बाबा मला माहीतच नाही. तर तेव्हा माहीत झाली कधी, तर दोन हजार सतराला. पण ॲक्च्युअल हे जे डॉक्युमेंटेशन आहे हे आमच्याकडे एकवीसच्या सुरुवातीला आलं. दोन हजार एकवीसच्या सुरुवातीला आमच्याकडे सर्व सॉफ्ट डाटा, एकही कागद नाही, फक्त सॉफ्ट डाटा जे काही पी डी एफ फाईल असतील, जे पी जी असतील, हे एका फोल्डरमध्ये देऊन टाकलं आमच्याकडे. दूधपचाऱ्यांनी सांगितलं हे असं असं आहे. त्यांनी बारा पेजचा प्रस्ताव बनवला होता, तोच बारा पेजचा प्रस्ताव आजही कॉन्स्टंट आहे. त्याच्यामध्ये फक्त जे काही थोडंसं दुरुस्त करायचं होतं दुरुस्त केलं, ॲड केलं आणि जेवढं डॉक्युमेंटेशन प्रूफिंग होतं ते प्रूफिंगचं सर्च करण्याचं काम आम्ही समितीच्या वतीनं रात्रंदिवस जागून हे जे बनवलेलं आहे हा पूर्ण वन टू वन पेज इंग्लिशमध्ये आहे, दोनशे दहा पेजेसचं. याच्यामध्ये ॲक्च्युअली दहा पेजचं जे दिसते हे ओ सी कॉपी आहे, सही शिक्का दिसेल तुम्हाला, हे कमिशनचं आहे, ते मंत्रालयाचं आहे वगैरे वगैरे. हे बारा पेजमध्ये बारा पेजच्या बारा की अठरा पेजमध्ये मुद्द्यामध्ये ते मांडली केलेली आहे. त्या मांडणीचं जे प्रूफिंग आहे, जे फ्लॅग लावले आहेत ते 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 त्याचं डिक्लेरेशन आहे त्याच्यात. हे जे पेजेस काढलेले आहेत त्या पूर्ण मटेरियलमधून काढलेले आहेत, सर्च करू करू काढलेले आहेत आणि हा पूर्ण प्रस्ताव इंग्लिशमध्ये आहे. आणि सांगायचं एक, जसं आता मनोजने म्हटलं की फायनान्शियली तर हे जेवढं काही उपद्रवपणा धंदा केलेला आहे हा आम्ही कुणाजवळून पैसे मागितलेले नाही. डॉक्टर मानकर सर, मी असेल, प्रकाश भाऊ असतील, मनोज असेल, अलकाताई असेल, अशोक भाऊ असेल, हे जे ठराविक मंडळी आहे फक्त डझनभर लोकांची, यांनी याच्यासाठी हे केलेलं आहे. आतापर्यंत आम्ही कुणाचकडून पैसे घेतलेले नाही, फक्त आता हे जे मुंबईला गेलं त्याच याच्यामध्ये पैसे जमा केलेले आहेत आम्ही. आणि आम्ही पूर्ण ट्रान्सपरंट याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी ठेवणार आहोत, कारण रजिस्ट्रेशन नंबर आहे तुमच्याकडे, अकाउंटचं खातं आहे आमचं बँक ऑफ महाराष्ट्र, तिघा जणांच्या जेव्हा सह्या होतील तेव्हाच बँकेतून पैसा निघेल.
कुणाला काही मागितलं नाही आहे. हे जे काही झालं ते सर्व झालं. आम्ही खूप सारा त्याच्यात म्हणजे आपलं मन, आर्थिक, शारीरिक, मानसिक सर्व काही हे केलेलं आहे.
विश्राम भवन आहे ना सर्किट हाऊस,
हे कशासाठी केलेलं आहे? मी अगोदर सांगितलं, मला जातीसाठी काम करायचं नव्हतं, पण मला एक गोष्ट खनकली.
बस पलीकडे पंचायत चौकामध्ये इकडे बाजूला
जसं सरांनी म्हटलं, मेको जे पटा मैंने कुत्ता काट के खाया.
नागपूर नागपूर रोड.
हं.
मग ठरवलं, मनोज जो मेहनत करतो त्याच्यामुळे नाही का मी समाधानी आहे.
हं.
माझं कसं आहे, मी चांगलं घर आहे, मोठी गाडी आहे, दोन पोरं आहे, त्याचे पोरं दिसतात ते माझ्याचकडचे आहेत.
हं.
मी समाधानी आहे, समाधानी आहे, माझं पोट भरत आहे म्हणून मी थांबून जायचं का?
नाही.
म्हणून माझ्या मुंबईला मोबाईल हरवला, तीस पस्तीस हजार मोबाईल गेला. ते दुःख नाही, काहीच नाही, काहीच नाही. तुमची तयारी दाखवा, तुम्ही पाठीशी राहा, तुम्ही म्हणा, तुम्ही सांगा, त्याप्रमाणे समिती काम करेल. एवढं बोलतो आणि थांबतो. हा जो हा जो प्रकार आहे हा खूप मोठा प्रकार आहे. मगानी सांगताना ॲडव्होकेट साहेबांनी सांगितलं, मला पण नाही माहीत आहे ॲडव्होकेट आहे म्हणून, जेई झाला वगैरे आहे म्हणून मला माहिती आहे.
दोन्ही आहेत, वकील अँड इंजिनियर.
हां, आणि आम्ही आता जो काल परवाला भेट करून आलो चीफ सेक्रेटरीसोबत, समजा सेंट्रलला प्रस्ताव जाईल तर कोणाच्या हातातून जाईल, तर त्या व्यक्तीच्या हातातून जाईल. तो जेव्हा साईन मारेल तेव्हा आमचा ढिवर समाजाचा अनुसूचित जातीची शिफारस केंद्राकडे जाईल. केंद्रामध्ये जे बसलं आहे कमिशन, सेंट्रलचं जे मंत्रालय आहे त्याच्या माध्यमातून नंतर ते संसदेमध्ये जाईल. संसदेमधून जेव्हा ते होईल ते नंतर राष्ट्रपतीकडे जाईल. एवढी लॉंग प्रोसेस आहे. आणि सर्वांना माहीत आहे मराठा जे आरक्षण चालू आहे त्याच्या मागं किती ताकद लागली आहे. फक्त एकच माणूस समोर राहते, त्याच्या मागं सर्व पॉलिटिकल आहे, सर्व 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 काही आहे.
हो. सगळं सर्व आहे सर्व.
गरिबी आहे, करोडपती आहे, सब आहे. पैशाले काही कमी नाही, काही नाही. ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, सर्व देशामध्ये काही बी करू शकतात.
हं.
खूप मोठं हे आहे. म्हणून आमचं जे लिमिटेशन आहे सध्या तात्पुरतं आहे. मला एकाने विचारलं, तुमचं तुम्ही म्हणता की भंडारा गोंदिया जिल्हा, मग चंद्रपूरचं काय? ते आम्ही नंतर ठरवू काय ठरवायचं आहे ते चंद्रपूरचं.
बरोबर.
पहिलं आमच्या जिल्ह्यातल्या लोकांचं पोट भरलं पाहिजे ना. लिहिलं आहे ना ऑर्डरमध्ये भंडारा डिस्ट्रिक्ट, म्हणून आपण भांडायचं भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचं.
बरोबर.
हा आमचा टार्गेट आहे आणि आम्ही जेवढी ताकद आहे आमची तेवढी लावू, पण पुरणार नाही आम्ही, ते सर्वांना माहीत आहे. त्याच्यामुळे जास्त काही सांगण्याची आवश्यकता नाही आहे, बरंच काही सांगितलेलं आहे. हे शेवटी आम्हाला प्रकरण कोर्टात जायचं आहे. आम्ही अगोदरच कोर्टात गेलो असतं, कोर्ट म्हटलं असतं की तुम्ही इथं आले, तुम्ही काय केलं, तर त्यांना दाखवून आम्ही हे केलं. आम्ही सेक्रेटरीला भेटलो, आम्ही कमिशनला गेलो, आम्ही दिल्लीला गेलो, आम्ही सेन्ससला गेलो.
दिल्ली.
हे सर्व केल्यानंतरच आम्हाला कोर्टात जायचं आहे. म्हणजे जेव्हा कोर्टात जाऊन ते तुम्हाला माहीत आहे कोर्टाचं काय राहते ना, वकील काय राहते ना, वकिलाची फीज काय राहते, मग ती चक्रा काय राहते, मग ते डॉक्युमेंटेशन काय राहते वगैरे वगैरे.
बरोबर.
कारण मी ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये वीस वर्षापासून काम करतो, मला खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. नव जातीच्या भरोश्यावर लागलो, प्रवर्गाच्या भरोश्यावर लागलो, म्हणून हे केलं पाहिजे, माझं दायित्व आहे म्हणून मी करतो. धन्यवाद.
धन्यवाद मखरे साहेब. यांनी संस्थेला लागणारा जो फायनान्शियल अडचणी आहेत, पुढील भविष्यामध्ये उद्भवणाऱ्या अडचणी आहेत, कारण की न्यायालयीन लढा लढायचं म्हटलं तर केवळ आमच्या समितीच्या लोकांना शक्य होणार नाही, तेव्हा आपल्याला सगळ्यांच्या एकजुटीनेच ते लढाई लढता येईल. यानंतर ज्या टप्प्यासाठी सर्वांना सर्व जे आतुरतेने वाट बघतायत त्या टप्प्याकडे वळतो आहे मी. माननीय मनोजजी केवट सर हे आपले अध्यक्षीय भाषण करतील.